तू मोठा होणार, तुला बघायला पाहुणे येणार आणि ती पोरगी पाहणार की हा पोरींमध्ये नाचलेला आहे. मग कसं होणार?
काय म्हणत नाही ती.
काय म्हणत नाही ती? पण बायको मारल ना तुला? नाही मारत. याचा शब्द रेकॉर्ड करा बरं का ह्यो. ओयो, लोक भाया सारतात भाया, यांनी पॅन्ट सारली. ह्या गुंडी लाव. याच्यामुळं तर पोरी देणार आपल्याला माणसं. काय नाव आहे तुझं? हं? हर्षद. हर्षद याचा अर्थ असा आहे हमेशा खुश. हर्ष. हं? काय रे? ए मुटकुळे गुटकुळे, गप राय ना. ते तिथंच आहे. 500ची नोट अशी अशी केली, खिशात ठेवून दिली. ती काय तिथंच आहे अजून. यांनी 500च्या नोटा देऊन खिसे रिकामे केले, त्याची एक सुद्धा सुटली नाही. सुट अजून हाय, त्याची एक बी सुटली नाही माझ्या भावाची. ती तिथं अशी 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 की अशी ठुली आणि तीच दाखवत आहे परत. म्हणजे माणसाला वाटलं पाहिजे किती खिसा भरून पैसे. हर्षद, मुरळ्या संग डान्स करणार. डान्स कसा झाला पाहिजे? कडक नाचणार ना? मम्मी आणि पप्पा आलेत का? हा? मम्मी आली का? पप्पा? बर, असू द्या. महिला मंडळ जोरदार. कुठे आहे मम्मी? बाई, म्हणून मग मी येड्यावानी करते. या ठिकाणी वडा ढोलकीवाले. आहा, क्या बात! बारीक बारीक भैया भैया भैया. भैया, क्या बात है!
कार्यकर्त्यांचा आणि कलाकाराचा इशारा असतो, इशारा. कार्यकर्ते इशारा म्हणजे पण उद्या कार्यक्रम आहे मला पुण्याला आणि मग धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला. धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला. बालूच्या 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 नादी फसला का देव, धनगरवाड्यात, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला. बघा, काच मारून घोड्याला गेला बालूच्या वाट, काय बोलू ग वेड्याला, मला टाकील कोड्याला. काच मारून घोड्याला गेला बालूच्या वाड्याला, काय बोलू ग वेड्याला, मला टाकील कोड्याला. माझ्यावरती रुसला का देव, माझ्यावरती रुसला, माझ्यावरती रुसला देव, माझ्यावरती रुसला. समळ्या असा सबळ वाजला पाहिजे. मग माझ्यावरती रुसला का बया धनगरवाड्यात, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला. क्या बात है! देव जातीचा गवानी समत धनगराची, लागून तिच्या कानी म्हणे होती का माझी राणी. घरात जाऊन बसला का तिच्या घरात जाऊन बसला, घरात जाऊन बसला तिच्या घरात जाऊन बसला, घरात जाऊन बसला. मग मग माझ्यावरती रुसला का बया धनगरवाड्यात, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला.
चक्क 500. पहिल्यांदा दिले 200, नंतर दिले 100, आता दिलं 500. काका पुतणे, हार बनवून तुमच्या गळ्यात पडावं, असं येडेश्वरीला भक्त म्हणत आहे. वडा ढोलकीवाले बैलगाडा. ओहो. बैलगाडा. ओहो. गाडा, गाडा. हो, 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 हो. तुला कोणी या लावलंय वर? कुणी? राजू सोलंकर म्हणलं का? काय म्हणलं? काय म्हणलं?
वर जा.
वर जा म्हणलं काय ते? आणि तू त्यांचं ऐकलं आहे का नाही? पण आता तू मोठा होणार, तुला बघायला पाहुणे येणार आणि ती पोरगी पाहणार की हा पोरींमध्ये नाचलेला आहे. मग कसं होणार?
काय म्हणत नाही ते.
काय म्हणत नाही ती? पण बायको मारल ना तुला? नाही मारत, याचा शब्द रेकॉर्ड करा बरं का ह्यो. आता फिरी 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 फिरी. आता फिरी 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 करा, एक एक पोरगं येत, एक एक पोरगं येत, एवढूसा सुद्धा येत. पोरी म्हणे एवढूसा सुद्धा येत आता. नाद एकच, एकच, एकच फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच, एकच, एकच फक्त बैलगाडा शर्यत.